तर मी काय केलेलं आहे, जेवढ्या पण बॅग्स आहे त्या मी वरती आणून ठेवलेल्या आहे आणि या जेवढ्या पण बॅग्स आहे त्या बेसमेंटमध्ये होत्या आणि मी एका साईडला ठेवलेल्या आहे, कारण की मला लगेचच. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर ब्लॉगला उशिरा सुरुवात करत आहे. दुपारचे 1:30 वाजलेले आहे आणि आज आहे गुरुवार. तर गुरुवारच्या दिवशी बेलाची वन टाइम स्कूल असते, पण आज बेलाच्या स्कूलमध्ये पार्टी आहे.
पिझ्झा.
हां, पिझ्झा पार्टी आहे. तर ती 2 दिवसापासून म्हणते, मम्मा माझी पिझ्झा पार्टी असणार आहे. तर 4 वाजता परत तिला स्कूलला न्यायचं आहे आणि त्यानंतर मग 7 वाजता परत घेऊन यायचं आहे. त्यामध्ये रिडिंग पण असणार आहे आणि पिझ्झा पार्टी पण असणार आहे. आणि नॉर्मली बेलाचे आणि परीचे मी हेअर वॉश करते सॅटर्डे संडेला, पण आज हेअर वॉश करावं लागलं. त्याचं कारण हे का मॅडम गार्डनमध्ये खेळत होत्या तर थोडीशी माती डोक्यात गेली आणि त्यामुळे मग म्हटलं चल पटकन हेअर वॉश करते मी. आणि आता ड्राय झालेले आहे तिचे हेअर आणि फ्रॉक पण घातलेला आहे छान. आणि संध्याकाळच्या वेळेस तिला घेऊन जाणार छान तयारी करू आपण. हां, आणि छान एक ब्रेसलेट घालते मी तुला. पण आता थोडंसं झोपायचं आहे एक तास. एक तास झोपल्यानंतर मग तुला फ्रेश वाटणार एकदम.
पण मी आता फ्रेश आहे.
आता फ्रेश आहे, पण नंतर मग जायचंय तुला खेळायला, एनर्जी पाहिजे ना, तर त्यासाठी एक तास तुला झोपावं लागणार.
मी एनर्जी.
तर बेलाला आता एक तास मी झोपवणार आहे. आणि माझं पण मगाशीच आवरून झालं आणि मनोज आज गेलेले आहे ऑफिसला. तर सकाळीच माझा टिफिन झाला होता, छोले बनवले होते मी, छोले राईस चपाती आणि सलाड असं होतं आजचं दुपारचं. आणि आजचं वेदर इतकं भारी आहे, 16-17 डिग्रीज आहे, इतकं मस्त कडक ऊन आहे. त्यामुळे बेला मस्त जॅकेट वगैरे काढून आली होती, मस्त नॉर्मल स्वेटशर्टवरच होती. ती म्हणते बाबा आज मला गरम होत होतं. आणि आता तिला कॅपसुद्धा द्यावं लागणार मला सोबत, कारण की तिथून येता येता ऊन लागतं म्हणून. आणि माझं सगळं आवरून झाल्याच्या नंतरच मी विचार केला निवांत व्हिडिओला सुरुवात करू आणि नंतर 4 वाजता मला परत बेलाला घेऊन जावं लागणार. तोपर्यंत मनोज आले तर ठीक आहे, कारण की त्याच वेळेस परीसुद्धा येते स्कूलवरनं. घरी आल्यानंतर मनोजला परत मीटिंग अटेंड करावी लागेल. तर चला मी काय करते, आणि हो, आमच्या जेवढ्या पण बॅग्स आहे तर त्या मला आणून ठेवायच्या आहे. तर आम्हाला पर पर्सन किती बॅग्स अलाउड आहे, किती वेट अलाउड आहे आणि त्या सगळ्या बॅग्स आणून ठेवायच्या आहे मला, ते क्लीन करून ठेवायचे आहे म्हणून. आणि पटकन आता त्यामध्ये सामानसुद्धा ठेवावं लागणार म्हणून आता बघते बेसमेंटमध्ये जेवढं पण सामान आहे आम्ही ठेवतो, बॅग्स वगैरे जेवढ्या पण आहे ट्रॅव्हलच्या, कारण की सुटकेस असतात ना ट्रॅव्हल बॅग्स त्या वेगळ्या आणि नॉर्मल ज्या असं हँडी बॅग्स असतात त्या वेगळ्या. तर त्या आम्ही मोस्टली असं कुठे जवळपास जायचं असेल ना तर ते आम्ही यूज करतो नॉर्मली. मग जास्तीचं लांबचा जर प्रवास असेल, इवन भारतामध्ये यायचं असेल तर मोठ्या ज्या बॅग्स आहेत ते आम्ही घेत असतो. तर चला आता किती बॅग्स आहेत ते बघते आणि मी हॉलमध्ये सगळं घेऊन येते. म्हटलं चल झोपायला, तर बेला लगेच हो बोलली हो ना.
थोडंसं खाली करते शटर मी, खूप जास्त ऊन येतं तिथं. या झाडाला थोडंसं पाणी द्यायचं होतं आणि आता वाजलेले आहे 2:45 आणि 3:30 वाजता मला निघायचं आहे बेलाला घेऊन जायला स्कूलला. आणि मला भूक पण लागलेली आहे, लवकर जेवण केलं होतं मी, तर मला असं वाटतं थोडासा भात खाते मी, भात आणि छोलेची भाजी घेते, थोडीशी गरम करते आता. एका साईडला चहा ठेवते लगेच मी. वेलची पूड आहे तर ती ॲड करते. चहा पण झाला, आता चहा घेते. बेला उठली, बेलाची तयारी केली जस्ट मी, आणि आता छान दोन पोण्या बांधते हाफ हाफ, हो ना. 1.5 तास झोपली ती, कारण की तिला फ्रेश वाटावं म्हणून तिला म्हटलं झोप तू, आणि हेअर पण वॉश झाले छान. कारण की मुलं कसे गार्डनमध्ये खेळतात ना, तर तिथे छोटी बारीक अशी ना रेती असते, सँड असते, तर असं खेळताना एकमेकांच्या अंगावर असे फेकतात ना, तर मग ते कधी कधी ना माती ना केसांमध्ये जाऊन बसते आणि अशी खाज येते. मग तिने आल्या आल्या जसं सांगितलं मला, मी लगेचच तिचे हेअर वॉश करायला गेले, कारण की मी केसांची एवढी काळजी घेते ना परी आणि बेलाची. मग इथे वरती बघ, तिला ना हाफ पोनी खूप आवडते ना बेला. आणि किती एक्सायटेड आहे बेला तू?
खूप.
खूप आहे. मग तुम्ही काय काय करणार तिकडे?
विसरून गेली.
विसरून गेली. पिझ्झा खाणार, पिझ्झा खाणार, ज्यूस असणार आहे, पिझ्झा खाणार आहे.
कोणता ज्यूस?
आता ते नाही माहिती कोणता ज्यूस. बुक रीड करणार आहे तिकडे, बुक रीड पण आहे बाबू. हा थांब,
पहिले काय करणार?
मी ना बेलाची तयारी करते आणि तुम्हाला पूर्ण लुक दाखवते. बेलाची मी अशी हेअरस्टाईल केलेली आहे. बेला कशी दिसते?
है ना, छान दिसते ना बेला? अशी हेअरस्टाईल तिला खूप आवडते. चला, छान छान दिसते. आता थोडं निघू आपण. ओके.
हांगकांग डॉलर के अंदर अभी बेच रही है। बार्गेनिंग कराओगे तो करेगी, लेकिन
<laughs>
भारी बेला.
छान दिसते ना ती?
हम्म.
ये सारी चीज़ें जो आपको यहाँ पे देखने को मिल जाएगी सुवेनिर के तौर पे।
चल, बॅग घे पप्पाच्या हातात ना. मस्त ऊन आहे ना एकदम.
छान जॅकेट पण नव्हतं घातलं मी.
दे.
मम्मी बघ, हे माझं की नाही हेवी आहे बघ.
बेला, तू कुठे जाणार आहे आज?
देखते हैं यहाँ पे कि
पिझ्झा पार्टीला.
हा, पिझ्झा पार्टी.
आणि तिथे तुला बुक रिडिंग पण करावं लागेल.
एक
ऍक्च्युली मी आता चेक केला तर 3:45ला नाही टायमिंग, 5चा टायमिंग आहे.
एकटी नाही, टीचर सोबत. हा, थोडं कन्फ्युजन झालं ना.
हो, आता निघतो आम्ही थोड्या वेळात.
हम्म.
निघाले मी जस्ट, आणि मनोज घरी आल्यानंतर परत त्यांना मीटिंग्स होत्या आणि अजून पण मीटिंगमध्ये आहे ते, त्यामुळे मग मी जात आहे आता बेलाला सोडायला. आणि मनोजच्या मीटिंग्स नसल्या असत्या ना तर मग मनोजने सोडलं असतं बेलाला, पण म्हटलं ठीक आहे आता ते पण इम्पॉर्टंट आहे. कधी कधी असतं ऑफिसचा टाइम संपल्यानंतर पण ऑफिसला जातात ना, ऑफिसचा टाइम संपल्यानंतर घरी येतात, त्याच्यानंतर पण मीटिंग अटेंड करावी लागते. तर असं असतं कामाचं. तर आता मी निघते, आता 2 मिनिटानंतर बस आहे, तिला सोडून मी परत घरी येणार. आणि 3:45 वाजता मला वाटलं होतं परत मग मी तो जो स्कूलमधनं जो फॉर्म भेटला होता ना बेलाला, तर तो परत चेक केला मी, तर तिथे 3:45च्या ऐवजी 5चा टाइम दिला होता. तर 5 ते 7 2 तास असणार आहे बेला, पण तिला सोडून मी घरी येऊन जाणार. तर एवढं 2 तास थांबून काय करू मी तिथे, कारण मला स्वयंपाक पण करायचा आहे. त्यामुळे चला, बेलाच्या स्कूलजवळ आम्ही पोहोचलो. चला, ऊन जरी असलं ना तरी पण हलकीशी थंडी हवा आहे. बेला तर खूप जास्त एक्सायटेड आहे. तिचा तो स्कूलचा फ्रेंड आहे, तिच्याच क्लासरूममध्ये आहे बेलाच्या. 5:15 झाले, जस्ट घरी आले मी बेलाला सोडून. मी बस स्टॉपवर आले तर लगेचच बस आली 2 मिनिटानंतर आणि मग मी लगेच पोचले. आणि परीला थोडंसं बरं नाही आहे, तिला सर्दी सुरू झालेली आहे, म्हणजे अचानक नाक गळतंय तिचं अक्षरशः. तर तिला म्हटलं काय झालं, ती म्हणते माहिती नाही मम्मा, मी स्कूलमध्ये होती ना तर क्लासरूममध्ये बसले ना तेव्हापासून मला ते स्टार्ट झालं. तर तिला जेवायला दिलं, तिला म्हटलं थोडासा तू आराम कर तोपर्यंत मी बेलाला सोडून येते. आता 15-20 मिनटं तिच्याजवळ बसते मी, म्हणजे तिला पण बरं वाटणार. आणि दिवसभर मुलं स्कूलला असली ना तर मग थकून जातात आणि बिझी पण असतात. घरी आल्यानंतर कसं आपलं पण काम आहे, <laughs> कामामधून वेळ काढणं आणि मुलाजवळ बसणं, मुलीजवळ बसणं. दिवसभर काय झालं ते तर मी तिला विचारते आणि थोड्याशा गप्पा मारते तिच्यासोबत आणि नंतर बाकीच्या गोष्टी शेअर करते.
सव्वा 6 झालेले आहे. ॲक्च्युली मी स्वयंपाकाला सुद्धा सुरुवात केलेली आहे. वांगे बटाट्याची भाजी कुकरमध्येच लावलेली आहे आणि भात बनवते. त्याचं कारण हे का बेला तर आता स्कूलमध्ये आहे, तिची पिझ्झा पार्टी चालू आहे आणि आम्ही तिघंच आहोत. तर अजून दुसरं काय बनवण्यापेक्षा किंवा नुसती खिचडी बनवण्यापेक्षा वांगी होती तर वांगे बटाटे असं मिक्स करून भाजी पटकन कुकरला लावली, एकदम सिम्पल. आणि कधी कधी घाईघाई भाजी करतो ना तर खूप टेस्टी होते ती भाजी. तर तेवढंच आहे. आणि त्यानंतर मग मी बॅग्स आणून ठेवलेल्या आहे, त्या मला आता क्लीन करून ठेवायच्या आहेत. आणि केवढ्या बॅग्स आहेत तर त्या मी तुम्हाला दाखवणार. आणि आमचं जे आम्ही जे फूड कॅरी वगैरे करणार आहोत त्याबद्दल पण थोडीफार माहिती मी तुम्हाला देणार आहे. आणि आत्ता याच्या पुढचे जर ब्लॉग्स येतील ना तर ते थोडेसे असे पॅकिंगबद्दल किंवा सगळं सामान आम्ही हळूहळू सगळं कसं जमा करतोय किंवा कसं कॅरी करतोय लिस्टप्रमाणे, तर हे सगळे ब्लॉग्स तुम्हाला हळूहळू बघायला मिळतील. पण सुरुवात करायला हवी कारण की खूपच कमी दिवस राहिलेले आहे आणि पॅकिंग जास्त करायची आहे म्हणून. तर मी काय केलेलं आहे, जेवढ्या पण बॅग्स आहे त्या मी वरती आणून ठेवलेल्या आहे आणि या जेवढ्या पण बॅग्स आहे त्या बेसमेंटमध्ये होत्या आणि मी एका साईडला ठेवलेल्या आहे कारण की मला लगेचच या बॅग्स पुसून घ्यायच्या आहे वाईप्सने. आणि तुम्हाला माहिती आहे आता आम्ही चौघं जण आहोत तर पर पर्सन आम्हाला बॅग किती आहे, तर पर पर्सन 2 बॅग्स आहे. एक 23 kgची आणि एक नॉर्मल 7 kgची असते ती. पण असं बघितलं तर दोन दोन प्रत्येकाला दोन दोन बॅग्स बघितल्या तर मग अशा 8 बॅग्स होतात. पण आम्ही एवढ्या 8 बॅग्स घेऊन जाणार नाही आहोत, आम्ही फक्त 5 बॅग घेऊन जाणार आहोत. कारण की हे बघा 2 मोठ्या बॅग्स आणि या ज्या बॅग्स आहे ना या 3 छोट्या बॅग्स. हे बघा, एक ही एक बॅग, ही एक बॅग आणि ही एक बॅग, म्हणजे अशा 5 बॅग्स घेऊन जाणार आहोत. त्याचं कारण हे का एवढ्या 8 बॅग्स जर असल्या तर आम्हाला त्या बॅग्स कॅरी करता येणार नाही, कारण की आमचा ट्रेनचा पण प्रवास असेल, बसचा पण असेल आणि फ्लाईटचा पण असेल. तर मग एवढ्या 8 बॅग्स असतात तर मग ते कॅरी करता येत नाही. पण नॉर्मली 5 एक बॅग्स असल्या तर कसं कॅरी करता येतं, कारण की परिबेलाला थोडी त्या बॅग्स कॅरी करता येणार आहे. म्हणून आम्ही विचार केला का एक जी बॅग आहे ही बॅग, तर ही बॅग खूप स्ट्रॉंग आहे आणि खूप वर्षापूर्वीची आहे. मला असं वाटतं या बॅगला ना नाही 15-16 years झाले असतील, 15-16 वर्षापूर्वीची ही बॅग्स आहे आणि खूप वापरत आहोत ही बॅग्स आम्ही ट्रॅव्हलमध्ये ना ही बॅग खूप वेळेस घेतो.
10 years, 12 years.
आणि ही जी बॅग असणार आहे मोस्टली याच बॅगमध्ये आम्ही जेवणाचं सामान ठेवणार आहोत. फूड जे कॅरी करणार आहोत ना रेडी टू इटवालं किंवा जे मी इथून बनवून घेऊन जाणार तर ते सगळं या बॅगमध्ये ठेवणार आहे. आणि हे 23 kgच्या बॅग, ही 23 kg, 23 kg, 23 kg आणि बाकीच्या 2 बॅग्स राहतील ते 7-7 kgचे असू शकतात. आणि प्लस लॅपटॉपचे सुद्धा बॅग असणार आहे नॉर्मल, आणि माझी पण मी एक नॉर्मल बॅग घेणार आहे, बॅकपॅक घेणार आहे मी. तर असं जर बघितलं तर मग 7 बॅग्स होतात, पण ते नॉर्मल बॅकपॅक कसं आपण कॅरी करू शकतो आणि हे हातामध्ये 2 बॅग्स असतील तर ते कॅरी करू शकतो इझिली.
पण आम्ही विचार केला आणि नॉर्मली जेव्हा पण आम्हाला जेवणाचं सामान वगैरे ठेवायचं असतं ना, तर या बॅग्समध्येच आम्ही कॅरी करतो आणि भरपूर सामान घेऊन जायचं आहे. आणि तुम्हाला माहिती आहे का फूडचा प्रॉब्लेम होणार आहे थोडासा तिथे, म्हणजे आम्हाला व्हेजिटेरियन मोस्टली जे आहे, तर मी पण व्हेजिटेरियनच खाते, तुम्हाला माहिती आहे.
फ्लेक्सिटेरियन आहे.
हां, तर तिथे ऑप्शन खूप कमी असतील, तर मग जेवणाचा प्रॉब्लेम होऊ नये त्यामुळे सगळ्या गोष्टी एकदम परफेक्ट केलेल्या आहे, प्लॅनिंग केलेले आहे. स्पेशली परिबेलाची आम्ही खूप जास्त काळजी घेतलेली आहे. आपलं कसं थोडंफार इथं तिथं झालं तर चालेल, पण परिबेलाच्या बाबतीत त्या गोष्टी व्हायला नको म्हणून. आणि महत्वाचं म्हणजे आता आम्ही एवढे देश फिरलेलो आहोत ना, आम्हाला एवढी सवय झालेली आहे ट्रॅव्हलची, त्यामुळे अजूनपर्यंत आमच्यासोबत तर या गोष्टी झालेल्या नाही. असं खूपच जेवणाचा प्रॉब्लेम झाला का खूपच असं पळापळीचं होतंय असं कधी झालेलं नाहीये, कारण की आम्हाला आता एक्सपिरियन्स आलेला आहे सर्व गोष्टींचा, त्यामुळे मग आम्ही प्रिपेअर असतो सगळ्या गोष्टींसाठी. आणि परिबेलाला पण आता सवय झालेली आहे एवढ्या एवढ्या ट्रॅव्हलची ना, तर त्या भरपूर चालू सुद्धा शकतात. आणि महत्वाचं म्हणजे अजिबात त्रास देत नाही. आणि महत्वाचं म्हणजे आमच्यासोबत त्यांना सुद्धा खूप फिरायला आवडतं. आता मी काय करते, जेवढ्या पण या बॅग्स आहे ना, तर या मी पटापट अशा पुसून घेते. म्हणजे आतमधून तर ते सगळं क्लीन असतं, पण हे बाहेरून ना पटापट मी ना क्लीन करून घेते. म्हणजे थोडीफार का धुळा, थोडीफार का असे ना, पण थोडी धूळ असते याच्यावर, आणि म्हणूनच मी ते साईडला ठेवून दिलेलं आहे. पटापट लगेच पुसून मग ज्या ज्या वस्तू आहे ना, म्हणजे स्किन केअरच्या किंवा एक्स्ट्राच्या जे सँडल्स घ्यायचे आहे, शूज घ्यायचे आहे, तर ते ना आम्हाला बॅगमध्ये ठेवता येईल ॲटलिस्ट. फक्त इथून जे घालून जायचं आहे शूज किंवा सँडल जे असतं ते फक्त आम्ही वरती ठेवू. पण जेवढं जेवढं सामान आहे ना तेवढं तेवढं सामान काय करते मी ठेवून देणार आहे. आणि लिस्ट केलेली आहे ते तर मी तुम्हाला 2 दिवसापूर्वी सांगितलंच होतं का लिस्टप्रमाणे आम्ही सर्व वस्तू ठेवत आहोत. आणि मला खूप सारे कमेंट सुद्धा येत आहे का कोमलताई आम्ही खूप एक्सायटेड आहोत, तुमची जी जर्नी आहे कधी स्टार्ट होणार आहे, तर लवकरच स्टार्ट होणार आहे. परिबेलाला अजून सुट्ट्या लागलेल्या नाहीये, सुट्टी लागली का आम्ही लगेच निघणार आहोत. हे बघा, थोडीफार तर धुळा आहेच, तरी पण आम्ही ना झाकून ठेवलं होतं त्याला. आणि इथे बेसमेंटमध्ये काय खूप जास्त धूळ नसते, पण थोडीफार असते. म्हणजे आपण असं खूप दिवसापासून वस्तू ठेवलेल्या असतात ना, मग थोडीफार का असं ना धूळ लागते. म्हणून आजच मला हे काम करायचं होतं. आणि मनोज गेलेले आहे आता बेलाला आणायला, म्हणजे मी व्हिडिओ स्टार्ट केला त्या अगोदरच मनोज गेले होते बेलाला आणायला. 7 वाजता ती येणार होती, म्हणजे तिची स्कूल सुटणार होती, कारण की आज फक्त पार्टीच होती ना. तर मॅडमला मार्गरेटा पिझ्झा खूप आवडतो आणि ती मार्गरेटा पिझ्झा खाणार आहे. कारण की जेव्हा आम्हाला एक लेटर आलं होतं ना, तर त्याच्यामध्ये विचारलं होतं का कोणतं व्हेजिटेरियन आहे का नॉन व्हेजिटेरियन आहे, तर आम्ही सांगितलं का व्हेजिटेरियनच, कारण की तिथे नॉनव्हेज थोडं ते पोर्क वगैरे किंवा बीफ वगैरे असतं, तर त्यामुळे आम्ही सांगितलं व्हेज मार्गरेटा, तर ती पिझ्झा खाणार आहे मार्गरेटा.
एवढा बॅग्स कॅरी करणं, त्याच्यामध्ये हे तर जस्ट आता रिकामा आहे म्हणून, पण जेव्हा सामान सगळं ठेवणार तर किती ते हेवी होऊन जाणार, एवढ्या बॅग्स हे ते. आणि एवढ्या बॅग्स तर आमच्या इंडियामध्ये पण असतात, पण इंडियामध्ये कसं असं खूप जास्त इकडून तिकडून इकडून तिकडून सामान नाही होत ना. म्हणजे इथून आपण घेऊन जातो, फ्लाईटमध्ये ठेवतो, तिथून उतरलो का गाडीमध्ये बसलो का, हे कसं आम्हाला ज्या ज्या कंट्रीमध्ये जाणार आहे हे सगळं आम्हाला कॅरी करून आहे ना जावं लागणार आहे. त्यामुळे मग हा आमच्यासाठी मोठा टास्क असू शकतो, पण आम्ही मॅनेज करू व्यवस्थित. आणि छोट्या छोट्या गोष्टी आम्ही सांगण्याचा प्रयत्न करू आणि जे जेन्युनली ज्या गोष्टी आहेत त्या सांगू आम्ही, किती कॉस्ट, सगळ्या गोष्टी, किती खर्च लागलेला आहे, म्हणजे तिकिटाचा काय खर्च आहे तिथल्या तिथं आम्ही सगळं जेन्युनली तुमच्यासोबत शेअर करू, जेणेकरून फ्युचरमध्ये जर तुम्हाला जर जायचं असलं तर तुम्हाला काहीही प्रॉब्लेम येणार नाही आणि तुम्हाला आयडियासुद्धा येईल. म्हणून मी छान इन्फॉर्मेशन देण्याचा प्रयत्न करेल. आणि प्रत्येकाचं ड्रीम असतं नाही का पूर्ण वर्ल्ड फिरायचं, तसं आमचं सुद्धा ते ठरलं होतं जेव्हा आमचं लग्न झालं होतं नवीन, तेव्हा आम्ही ठरवलं होतं का आपल्याला पूर्ण देश फिरायचे आहे, तर आम्ही फिरत आहोत आता. हे बघा, जेवढ्या पण बॅग्स आहेत त्या सगळ्या क्लीन केलेल्या आहेत मी, आणि परत आता मी ठेवून देते, कार्पेटवर नको. तर असा होता हा आजचा व्हिडिओ. आणि तुम्ही बघितलं, दुपारपासूनच मी ब्लॉगला सुरुवात केली होती आणि आता थोडीशी धावपळ पण चालू आहे आणि तयारी पण चालू आहे. परीला बरं नाहीये तर थोडा वेळ तिच्यासोबत बसले मी, जेवण झालं त्यानंतर तिला मेडिसिन दिली आणि आता व्हिडिओ एंड केल्यानंतर मी तिच्याजवळ बसते आणि ती झोपल्यानंतर मग मी व्हिडिओ एडिट करायला बसणार. आणि मुलांना बरं नसलं ना तर मग आपल्याला पण थोडंसं टेन्शन येतं. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.